नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी सव्वीस ऑगस्टला आहेच. श्रीकृष्ण जन्माष्टमीची तिथी, महत्त्व, मुहूर्त आपण सर्व ज सर्व ह्या व्हिडिओद्वारे पाहून घेणार आहोत. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला असे म्हटले जाते. हिंदू धर्मात कृष्ण जन्माष्टमी या सणाला विशेष असे महत्त्व देण्यात आले आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर भारताच्या बऱ्याचशा भागांत पौर्णिमांत महिना असलेल्या पंचांगानुसार भाद्रपद कृष्णा अष्टमीला हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला असे म्हटले जाते. हिंदू धर्मात कृष्ण जन्माष्टमीला विशेष असे महत्त्व देण्यात आले आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर भारताच्या बऱ्याचशा भागात पौर्णिमांत महिना असलेल्या पंचांगानुसार भाद्रपद कृष्ण अष्टमीला हा सण साजरा केला जातो. या तिथीबाबत अनेक ठिकाणी संभ्रम आहेत. श्रीमद भगवत पुराणानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरेच्या तुरुंगात अष्टमी तिथी, रोहिणी नक्षत्र, लग्न वृषभ आणि बुधवारी मध्यरात्री झाला होता. या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री श्रीकृष्णाल्या बाळ लीलेच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात. हा सण मथुरा आणि वृंदावनासह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदा कृष्ण जन्माष्टमीचा हा आणि गोपाळकाला हा सण कधी साजरा केला जाणार आहे हे आपण ह्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. आता तर कृष्ण जन्माष्टमीची काय तिथी आहे हे आपण पाहूया. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जाणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये निवासस्थान मिळते असे म्हटले जाते. तसेच वैष्णव संप्रदायातील लोक एकाच दिवशी कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा करतात. कृष्ण जन्माष्टमीचा सण सव्वीस ऑगस्टला सोमवारी साजरा केला जाणार आहे. अष्टमी तिथीची सुरुवात सव्वीस ऑगस्ट पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी, अष्टमी तिथीची समाप्ती सत्तावीस ऑगस्ट पहाटे दोन वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. दहीहंडी सत्तावीस ऑगस्टला मंगळवारी साजरी केली जाईल.
जन्माष्टमीला रोहिणी नक्षत्र. आता रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ सव्वीस ऑगस्ट दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर सत्तावीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. जन्माष्टमी पूजा मुहूर्त दोन हजार चोवीस काय आहे तो आपण पाहूया. कृष्णा जन्माष्टमी पूजेची वेळ मध्यरात्री बारा ते बारा वाजून पंचेचाळीसपर्यंत असेल. यंदा बाळगोपाळची पूजा करण्यासाठी पंचेचाळीस मिनिटांचा वेळ मिळणार आहे. सत्तावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता उपवास सोडता येईल. कृष्ण जन्माष्टमीचे काय आहे महत्त्व हे आपण पाहूया. धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूंनी द्वापार युगात अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाच्या रूपात आठवा अवतार घेतला. यावेळी ही शुभ तिथी सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरा शहरातील राजकन्या देवकी आणि तिचा पती वासुदेव यांचा आठवा मुलगा म्हणून झाला होता. असे म्हटले जाते की या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधिपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. ती व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि मोक्ष प्राप्त करते. तर अशा प्रकारे आपण जन्माष्टमीची कथाही पाहिली, मुहूर्त, शुभ मुहूर्त काय आहे तेही पाहिलं, महत्त्व जाणून घेतलं आणि पूजा पूजेचा जो मुहूर्त आहे तोही पाहिलेला आहे. तर सर्वांना हा व्हिडिओ आवडेल. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट शेअर करा. Thank you, thank you so much. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you, thank you so much.